राजकीय वैर विसरून आढळराव पाटील आणि अमोल कोल्हेंचं हस्तांदोलन बघायला मिळालेलं आहे. वाड्यातील हरिनाम सप्ताहात दोन्ही उमेदवार एकाच व्यासपीठावरती आलेत. आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे यांचा संवाद सुद्धा झालेला आहे. आढळराव पाटलांसमोरच अमोल कोल्हेंची फटकेबाजी बघायला मिळते.
आज माननीय पंतप्रधान खरं तर पुण्यामध्ये सभेसाठी येणार आहेत कैलाशे. माननीय पंतप्रधानांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं होतं 2014 मध्ये, मत द्यायला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. तेव्हा गॅस सिलेंडरची किंमत 450 रुपये होती. आता 3 वेळा नमस्कार करून जावं लागेल, कारण ती हजाराच्या पलीकडे गेलेली आहे. सर्वसामान्य तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. 370 कलम हटलं, चांगली गोष्ट झाली, पण त्यांनी तुमच्या माझ्या आयुष्यात काय फरक पडला? त्यांनी गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या का? त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळायला लागला का? त्यांनी सर्वसामान्य तरुणाला रोजगार मिळाला का? या फार महत्वाच्या गोष्टी आहेत.